नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. काल काय भाव गेला? पंचवीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, लाल कांदा आहे, पंचवीसशे रुपये. कलर चांगला आहे मालाला, पंचवीसशे रुपये. काय भाव गेला काका? पंचवीसशे एक. कुठला आहे कांदा? पिंपरी. पंचवीसशे एक रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे, लाल कांदा आहे, माल बघू शकता. पंचवीसशे पंचवीसशे एक रुपये. काल काय भाव गेला दादा? पंचवीसशे सव्वीस. पंचवीसशे एक रुपये गेलाय माल. माल बघू शकता, पंचवीसशे एक रुपये. काय भाव गेला दादा आज? चोवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? निमगाव. काल काय भाव गेला? चोवीसशे शहात्तर. चोवीसशे बावन्न रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, चोवीसशे बावन्न. कलर चांगला आहे मालाला, चोवीसशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा? चोवीस छप्पन. कुठला आहे कांदा? आंगरी. चोवीसशे छप्पन रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे, माल बघू शकतो, चोवीसशे छप्पन रुपये. काय भाव गेला दादा? चोवीस पंचवीस. कुठला आहे कांदा? चोवीसशे पंचवीस रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे, माल बघू शकतो, चोवीसशे पंचवीस रुपये. काय भाव गेला दादा? चोवीसशे त्रेपन्न. उन्हाळे का? कुठला आहे कांदा? तीर्थांगडी. चोवीसशे त्रेपन्न रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे, माल बघू शकतो, चोवीसशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा? चोवीसशे. कुठला आहे कांदा? शहा. चोवीसशे रुपये गेलाय. उन्हाळ कांदा, माल बघू शकतो, चोवीसशे रुपये. शहाचा आहे का? काल काय भाव गेला? आज कांदा होता का? आज काय भाव आहे? चोवीसशे दोन. चोवीसशे दोन रुपये गेलाय. काय भाव गेला काका? चोवीसशे. कुठला आहे कांदा? निमगाव. काल काय भाव गेला? अच्छा, चोवीसशे रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकतो, चोवीसशे रुपये.
बाबा काय भाव गेला?
गणेश.
चोवीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? आंगरी. चोवीसशे पंच्याहत्तर रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, चोवीसशे पंच्याहत्तर रुपये साईजला आहे माल, चोवीसशे पंच्याहत्तर रुपये. काय भाव गेला दादा? चोवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? मीठ सागरी. काल काय भाव गेला? हा, आज मार्केट सुधारलंय बा. हा हा किती आहे अजून कांदा? संपलाय का? शेवट आहे का? हा का? काय भाव गेला?
चोवीसशे पंचवीस.
चोवीसशे पंचवीस. चोवीसशे पंचवीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चोवीसशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी माल आहे, चोवीसशे पंचवीस रुपये. काय भाव गेला दादा?
चोवीस छप्पन गेला.
चोवीस छप्पन. कुठला आहे कांदा?
मीठ सागर.
मीठ सागरी. किती आहे अजून कांदा?
अजून मग दहा गाड्या.
दहा गाड्या आहे. काल काय भाव गेला?
काल चोवीसशे अकरा रुपये गेला.
चोवीसशे अकरा. आज काय भाव गेला?
चोवीस छप्पन गेला.
चोवीस छप्पन. चोवीस छप्पन रुपये गेलाय आज. माल बघू शकता, चोवीसशे छप्पन रुपये. सुपर क्वालिटी माल आहे, चोवीसशे छप्पन रुपये. काय भाव गेला दादा?
तेवीसशे छप्पन.
तेवीस छप्पन. कुठला आहे कांदा?
नायगाव.
नायगाव. हाय का? तेवीसशे छप्पन रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे छप्पन रुपये. काय भाव गेला दादा? तेवीस छप्पन. कुठला आहे कांदा? नायगाव. तेवीसशे छप्पन रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे छप्पन रुपये. बाबा काय भाव गेला? तेवीसशे. कुठला आहे कांदा? मरळ. तेवीसशे रुपये गेलाय लाल कांदा. माल बघू शकता, तेवीसशे रुपये. काय भाव गेला दादा? तेवीस. कुठला आहे कांदा? हिवरगाव. तेवीसशे रुपये गेलाय लाल कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे रुपये. काय भाव गेला काका? तेवीसशे तेवीस. कुठला आहे कांदा? आंगरी. तेवीसशे तेवीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकता, तेवीसशे तेवीस रुपये.
काम आहे ते मला माझं.
काय भाव गेला दादा? तेवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? बागलवाडी. तेवीसशे बावन्न रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? बागलवाडी. बागलवाडी. तेवीसशे बावन्न रुपये. काय भाव गेला काका?
तेवीस सत्तर.
तेवीस सत्तर. कुठला आहे कांदा?
बागलवाडी.
बागलवाडी. तेवीसशे सत्तर रुपये गेलाय लाल कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे सत्तर रुपये.
हो, इकडे संपा.
हो, यांना बी घ्या ना.
कुठला आहे कांदा?
बागलवाडी.
बागलवाडी. किती राहिला?
अजून आहे पाच सहा गाड्या.
पाच सहा गाड्या आहे का? हम्म, काल काय भाव गेला?
काल बावी एकवीसशे अठ्ठेवीस.
एकवीसशे अठ्ठ्याऐंशी. भाव सुधारले भाव.
हो.
हम्म.
हो, राहिली.
काय भाव गेला दादा?
तेवीसशे तीस.
तीस. लाल आहे का? कुठला आहे कांदा?
बागलवाडी, बागलवाडी.
बागलवाडी. तेवीसशे तीस रुपये गेलाय माल. लाल कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे तीस रुपये. काय भाव गेला दादा? हा, तेवीसशे एक. कुठला आहे कांदा? तेवीसशे एक रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे एक रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे तेवीस. कुठला आहे कांदा? भेंडाळी. तेवीसशे तेवीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे तेवीस रुपये. काय भाव गेला दादा?
तेवीसशे चौदा रुपये.
तेवीसशे चौदा. कुठला आहे कांदा? निमगाव देवपूर. तेवीसशे चौदा रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे चौदा रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे एक. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. तेवीसशे एक रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे एक रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे दहा. कुठला आहे कांदा? पांगरी. तेवीसशे दहा रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे दहा रुपये. काय भाव गेला दादा?
तेवीसशे आठ.
तेवीसशे आठ.
तेवीसशे आठ.
तेवीसशे आठ रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे आठ रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे. कुठला आहे कांदा? बागलवाडी. तेवीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे रुपये. काय भाव गेला काका?
कांदे कांदे पावणे तेवीसशे गेले भाऊ.
हा, पावणे तेवीसशे. कुठला आहे कांदा?
कांदा देशवंडी.
देशवंडी. पावणे तेवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, पावणे तेवीसशे रुपये.
आम्हाला दाखवाच भाऊ. हा, हे बघ कांदे ना, ताजे कांदे चांगले गेले बरं का.
दाखवलं ना तुम्हाला? हा, चांगले गेले. हम्म. काय भाव गेला?
बावीसशे तेवीस.
बावीसशे तेवीस. कुठला आहे कांदा?
शून्य.
देशवंडी. बावीसशे तेवीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, बावीसशे तेवीस रुपये. काय भाव जायला?
पावणे बावीस.
पावणे बावीसशे. कुठला आहे कांदा? देशवंडी. पावणे बावीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, पावणे बावीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
एकवीसशे एकाहत्तर.
बावीसशे एकाहत्तर.
बावीसशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा?
बागलवाडी.
बागलवाडी. बावीसशे एकाहत्तर रुपये गेलाय माल. माल बघू शकता, बावीसशे एकाहत्तर रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
बावीसशे ऐंशी.
बावीसशे ऐंशी. कुठला आहे?
श्रीरामपूर.
श्रीरामपूर. बावीसशे ऐंशी रुपये गेलाय. माल बघू शकता, बावीसशे ऐंशी रुपये. काका काय भाव गेला?
अंदाजे बसेल
का हो काका, काय भाव गेलाय? सोळा बावीस सदुसष्ट. कुठला कांदा? निमगाव. बावीसशे सदुसष्ट रुपये गेलाय. लाल कांदा आहे, बावीसशे सदुसष्ट रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे त्रेचाळीस.
बावीस त्रेचाळीस. कुठला आहे कांदा? भेंडाळी. बावीसशे त्रेचाळीस रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, बावीसशे त्रेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे सत्तर.
बावीस सत्तर. कुठला आहे कांदा?
निमगाव देतो.
निमगाव देवपूर. बावीसशे सत्तर रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, बावीसशे सत्तर रुपये. काय भाव गेला दादा? बावीस एकवीस. कुठला कांदा? देवपूर. बावीसशे एकवीस रुपये गेलाय. लाल आहे का दादा? बावीसशे एकवीस रुपये गेलाय, लाल कांदा आहे. माल बघू शकता, बावीसशे एकवीस रुपये. दादा काय भाव गेला? बावीसशे. कुठला आहे कांदा? तळवाड. बावीसशे त्रेचाळीस. बावीसशे त्रेचाळीस रुपये गेलाय. माल बघू शकता, बावीसशे त्रेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा?
बावीस त्रेपन्न.
बावीस त्रेपन्न. कुठला आहे कांदा? शहा. बावीसशे त्रेपन्न रुपये गेलाय, लाल कांदा आहे. माल बघू शकता, बावीसशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे एकतीस रुपये.
बावीसशे एकतीस. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी. बावीसशे एकतीस रुपये गेलाय हा माल, लाल कांदा आहे, बावीसशे एकतीस रुपये. काय भाव गेला दादा? बावीसशे बावीस. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी. बावीसशे बावीस रुपये गेलाय, लाल कांदा आहे, बावीसशे बावीस रुपये. काय भाव गेला दादा? बावीसशे बावीस. कुठला आहे कांदा? हिवरगाव. बावीसशे बावीस रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, बावीसशे बावीस रुपये. दादा काय भाव गेला हो? काय भाव गेला? बावीसशे. कुठला आहे कांदा? शहा. बावीसशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, बावीसशे रुपये. काल काय भाव गेला? पहिल्यांदा आले. बावीसशे रुपये गेलाय. काय भाव गेला काका? बावीसशे तीस. कुठला आहे कांदा? शहा. काल काय भाव गेला? आजच आले. बावीसशे तीस रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. माल बघू शकता, लाल कांदा आहे, बावीसशे तीस रुपये. काय भाव गेला काका?
बावीसशे अठ्ठावीस.
बावीसशे अठ्ठावीस. कुठला आहे कांदा?
निमगाव देवपूर.
निमगाव देवपूर. बावीसशे अठ्ठावीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, बावीसशे अठ्ठावीस रुपये. काल काय भाव गेला होता काका?
काल बावीसशे पस्तीस.
बावीसशे पस्तीस. आज काय आहे? बावीसशे बावीसशे अठ्ठावीस रुपये गेलाय.
अठ्ठावीस.
काय भाव गेला दादा?
बावीस पंच्याऐंशी.
बावीस पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? गुळवंच. बावीसशे पंच्याऐंशी रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. माल बघू शकता, बावीसशे पंच्याऐंशी रुपये. काल काय भाव गेला?
पहिलीच बावीसशे पंच्याऐंशी रुपये. काय भाव गेला काका?
बावीसशे रुपये.
बावीसशे. कुठला आहे कांदा?
पंचाळा.
पंचाळा. बावीसशे रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. माल बघू शकता, बावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? बावीसशे. कुठला आहे कांदा? पंचाळे. बावीसशे रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? एकोणावीस बावन्न. कुठला आहे कांदा? पंचाळा. एकोणावीस बावन्न गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, एकोणावीस बावन्न रुपये. काय भाव गेला काका?
बावीसशे अठ्ठ्याऐंशी.
बावीस अठ्ठ्याऐंशी. कुठला आहे कांदा? दापूर सिन्नर. बावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे. बावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे.
एकवीसशे. कुठला आहे कांदा? एकवीसशे रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, एकवीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
एकवीसशे नव्याण्णव.
एकवीस नव्याण्णव. एकवीसशे नव्याण्णव रुपये गेलाय, मीडियम साईज मध्ये थोडा. एकवीसशे नव्याण्णव रुपये. काय भाव गेला दादा? एकवीस ऐंशी. कुठला आहे कांदा? बागलवाडी. उन्हाळा कांदा एकवीसशे ऐंशी रुपये गेलाय. माल बघू शकता, एकवीसशे ऐंशी रुपये. काय भाव गेला दादा? काय दादा, काय भाव गेला? दोन हजार. कुठला आहे कांदा? दोन हजार रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकतो, दोन हजार रुपये. काका काय भाव गेला? काय भाव गेला? हा, दोन हजार बावन्न. दोन हजार बावन्न रुपये गेलाय उन्हाळा कांदा. मीडियम साईज मध्ये दोन हजार बावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे दोन रुपये.
एकोणावीसशे दोन. कुठला आहे कांदा? मीठ सागरे. एकोणावीसशे दोन रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, एकोणावीसशे दोन रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी?
साडे सोळाशे.
साडे सोळाशे. कुठली गोल्टी? खटांगळी. साडे सोळाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, साडे सोळाशे रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? चौदाशे. चौदाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, चौदाशे रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? पंधराशे. कुठली गोल्टी? निमगाव. पंधराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, पंधराशे रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? दादा गोल्टी काय भाव गेली? तेराशे. कुठली गोल्टी? पंचावन्न. तेराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, तेराशे रुपये.
काय भाव गेला काका?
हा, चौदाशे ऐंशी.
काय भाव गेला? चौदाशे ऐंशी. कुठली गोल्टी? कंगाळवाडी. चौदाशे ऐंशी रुपये गेली गोल्टी, चौदाशे ऐंशी रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? गोल्टी काय? पावणे चौदा. हा, तेरा अठ्ठ्याऐंशी. कुठली गोल्टी? दहीवडी. तेराशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, तेराशे अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? चौदाशे पाच. कुठली गोल्टी? पांगरी. चौदाशे पाच रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, चौदाशे पाच रुपये.